रसिक हो, आता एक कथा मी सादर करतोय. शीर्षक आहे नात्यातले ना त्यातले. लेखक अशोक कातुलवार. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. नात्यातले ना त्यातले. आज सुधाकर लवकर घरी आला. अतिशय खुश होता. इतक्या लवकर त्याला आलेलं बघून सौभाग्यवती सविताला सुद्धा आश्चर्य वाटलं. न राहून तिने विचारलंच, आज भलतेच खुश दिसताय, कारण काही समजेल का? आज सुधाकरसाठी खरोखरच आनंदाचा दिवस होता. तब्बल पाच वर्षाच्या नोकरीनंतर आज त्याला पदोन्नती होऊन बदली मिळाली होती. सविताला तो म्हणाला, आज मी प्रमोशनपेक्षा बदलीमुळे जास्त खुश आहे, समाधानी आहे. मुख्य म्हणजे आता मी एका मोठ्या तणावातून मुक्त होऊ पाहतोय. पाहता पाहता सुधाकर भूतकाळात घडलेल्या घटनांचा आढावा घेऊ लागला. पाच वर्षांपूर्वी तो त्याच्याच गावातल्या शाळेत शिक्षक म्हणून रुजू झाला होता. अल्पावधीतच तो सगळ्यांचा लाडका झाला होता. शिक्षक म्हणून रुजू झाल्यानंतर दोन वर्षांनी घरच्यांनी लग्नाचा आग्रह सुरू केला आणि पाहता पाहता बाजूच्याच गावातल्या दूरच्या नात्यातल्या सविताचा त्याच्या जीवनात प्रवेश झाला. दोघंही स्वप्नाच्या दुनियेत रंगायला लागले. सविता रंगानं गोरी नसली तरी एकूणच चुणचुणीत दिसायची. घरातली सगळी कामं करणारी, सुग्रास भोजन करणारी आणि सासू सासऱ्यांची सेवा करणारी सविता थोड्याच दिवसात सगळ्यांची लाडकी झाली. निर्मलाबाईंना तर आकाशच ठेंगणं झालं होतं. सूनच तशी मिळाली होती ना. परंतु नव्याचे नऊ दिवस संपायला उणंपुरं वर्षसुद्धा लागलं नाही. आजी आजोबांची घरात लहान मूल पाहण्याची इच्छा सविता काही पूर्ण करू शकली नाही. खेडेगाव असते, आजूबाजूचे लोक टोमणे मारायला लागले. कुटुंबात कटकटी जशा वाढू लागल्या तसा सुधाकरसुद्धा अस्वस्थ आणि उदास होऊ लागला. शाळेत तो विद्यार्थी वर्गात तर हवा हवासा होताच, परंतु पूर्ण स्टाफ, सहशिक्षक आणि मुख्याध्यापकसुद्धा सुधाकरचं शिकवणं, आदबशीर वागणं, सगळ्यांना मदत करणं हे बघून खुश व्हायचे. एक्स्ट्रा क्लास असो की कुठला कार्यक्रम, सुधाकर सगळ्याच बाबतीत आघाडीवर असायचा. आज तो फार खुश होता, कारण त्याला घरच्या परिस्थितीतून मुक्तता मिळणार होती. शनिवारी लवकरच निरोप समारंभ आयोजित करण्यात आला. शाल, श्रीफळ आणि छोटंसं गिफ्ट देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. सुधाकरच्या कारकिर्दीचं मुख्याध्यापकाने तोंड भरून कौतुक केलं. त्याचं शिकवणं, इतर सहकाऱ्यांना मदत करणं, मुलांचे अतिरिक्त शिकवणी वर्ग घेत अभ्यास पक्का करणं इत्यादी गोष्टींचा आवर्जून त्याने उल्लेख केला, कौतुक केलं. सुधाकरनं सगळ्यांचे मनापासून आभार मानले आणि लवकरच तो बदलीच्या ठिकाणी जायला निघाला.
कुरखेडा हे तसं बऱ्यापैकी एक मोठं गाव होतं. सुधाकरनं शनिवारी सकाळीच नवीन शाळेतल्या मुख्याध्यापकांना फोन करून आपण येत असल्याची आगाऊ सूचना दिली होती. त्यामुळं सगळे सहकारी त्याची वाट पाहत थांबले होते. साधारणतः चार वाजायच्या सुमाराला सुधाकर कुरखेडा इथं पोचला. तडक शाळेतच आला. सुधाकरची कीर्ती आधीच नवीन शाळेत पोचली होती, त्यामुळं त्याची वाट पाहत सगळेजण थांबले होते. मुख्याध्यापक तर कमालीचे खुश होते, कारण सगळ्याच कामात आघाडीवर असलेल्या सुधाकरची बदली त्यांच्या शाळेत झाली होती. सर्व शिक्षक वर्ग, इतर नॉन टीचिंग स्टाफ आणि शाळेतला चतुर्थ श्रेणी कर्मचारी अशा सर्वांशीच सुधाकरची ओळख करून देण्यात आली. सर्वच कार्यालयात एक असा कर्मचारी असतो की जो बदलून आलेल्या स्टाफसाठी घर पाहून देणं, जेवणाचे डबे आणून देणं अशा सोयीसुविधा करत असतो. सुदैवानं या शाळेतसुद्धा तासिका संपल्याची घंटा वाजवणारा पुंडलिक होताच. सर्वांशी जुजबी ओळख झाल्यानंतर पुंडलिकनं सुधाकरला घराबद्दल सांगितलं. या घरात या अगोदर शाळेतून बदलून गेलेले झाडेसर वास्तव्याला होते. जेमतेम महिना झाला असेल घर रिकामं होतं. कमलाबाई यांचं ते घर. सरळ सरळ तीन रूम असणारे दोन ब्लॉक्स. एका घरात कमलाबाई राहत असायच्या, तर दुसरं शाळेतल्या शिक्षकांसाठी राखीव असल्यासारखं. कमलाबाई सत्तरीच्या घरात होत्या, तरी ठणठणीत होत्या. शाळेतला सगळा स्टाफ त्यांना मावशी म्हणत असायचा. मावशींचा स्वभाव मनमिळाऊ, प्रेमळ आणि विशेष म्हणजे त्या सहकार्य करणाऱ्या असल्यामुळं त्यांचे सगळ्यांशी अगदी घरगुती, जिव्हाळ्याचे आणि खूपच आपुलकीचे संबंध होते. मावशीचे यजमान दोन वर्षापूर्वीच वारले होते, त्यामुळं मावशी एकट्याच राहायच्या. मावशीला दोन मुलं आणि एक मुलगी, परंतु त्या मुलांकडे जात नसत. मुलं आणि सुना उच्चशिक्षित आणि नोकरी करणारे असल्यामुळं त्यांना आई म्हणजे अडगळ वाटायची. मावशी फार स्वाभिमानी, त्यामुळं बंधनात राहून जगण्यापेक्षा त्यांनी आपल्या यजमानांनी जिथं आयुष्य घालवलं तिथंच राहणं पसंत केलं. सुधाकरनं घर पाहिलं. मावशी स्वतः घर दाखवत होत्या. घर घेण्याचा निर्णय पक्का झाला आणि पुढच्याच आठवड्यात राहायला येण्याचं ठरलं. मावशीनी आग्रहानं सुधाकरसाठी नाश्ता केला. सुधाकरचं नवीनच लग्न झालंय आणि सुनबाई पण सोबत असणार याच विचारानं मावशी आनंदून गेल्या. संध्याकाळी सुधाकर गावी परत गेला. जुजबी सामान घेऊन सुधाकर सोमवारी परत आला. घरी सामान ठेवलं आणि शाळेत रुजू होण्यासाठी निघून गेला. या शाळेचा आवाका फार मोठा होता. गाव बऱ्यापैकी मोठं असल्यामुळं शाळेत विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा जास्तच होती. बालवाडीपासून ते बारावीपर्यंतचे सगळेच वर्ग. एका वर्गाच्या कमीत कमी दोन दोन तीन तीन तुकड्या, भरपूर कर्मचारी आणि शिक्षक वर्ग असा मोठा लावाजमा होता.
गेल्या शनिवारी बरेचसे शिक्षक कर्मचारी शाळेची वेळ संपल्यानंतर निघून गेले होते, तर काही बाहेरगावी गेले होते. एकंदरीत वातावरण बघून सुधाकर हरकून गेला. इथं खूप काही करायला वाव आहे असं मनाशी ठरवून तो मुख्याध्यापकांना भेटायला गेला. मुख्याध्यापक फार वर्षापासून या पदावर कार्यरत होते. त्यांचा एक रुबाब होता. एक सच्चे अध्यापक, नियमाप्रमाणे चालणारे, कुणावरही अन्याय न करणारे, कुणाबरोबर भेदभाव न करणारे असे ते होते. त्यामुळं ते लोकप्रिय होते. शाळेचं वातावरण अत्यंत खेळीमेळीचं होतं. सुधाकरला सरांनी काही सूचना दिल्या. इतर शिक्षकांची शैली, स्वभाव या गोष्टी त्यांनी सांगितल्या. शिक्षकांचे आपसातले संबंध, हेवेदावे या सगळ्याच बाबींवर प्रकाश टाकला, जेणेकरून त्यांच्याशी वागताना सुधाकरला खबरदारी घेता यावी. हायस्कूलचे आठवी ते दहावीचे वर्ग सुधाकरकडे देण्यात आले. नवीन सर शिकवायला येणार म्हणून मुलं खुश होती. विशिष्ट तुकड्या सुधाकरकडे देण्यात आल्या. मुख्याध्यापकाने सुधाकरसाठी मुद्दामच या तुकड्या राखून ठेवल्यामुळं इतर शिक्षक थोडे नाराजही झाले होते. तालुका पातळीवर दहावीचा निकाल आणि गुणवत्ता यादीत आपली शाळा, आपले विद्यार्थी कमी नाहीत यासाठी हा सगळा खटाटोप होता. एका शब्दात सांगायचं तर हुशार विद्यार्थी आणि अतुकडी असा प्रघात जणू सगळ्या शाळांमध्ये चालत असायचा. सुधाकर मुळातच उत्तम शिक्षक, उत्तम प्रशासक आणि प्रत्येक विद्यार्थ्याची पात्रता आणि हुशारी जाणून घेण्यात तरबेज होता. आपली स्वतः तयार केलेली पद्धत अवलंबून तो शिकवत असायचा. साधारणतः पाच वाजता शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांच्या अडचणी, विषयानुरूप प्रश्न समजून घेणं आणि त्याच्यावर मार्गदर्शन करणं यासाठी संध्याकाळी एक तास तो जास्तीचा द्यायचा. काळ पुढं सरकत होता. सुधाकरही शाळेत रमला होता. एक विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून नावारूपाला आला होता. जवळपास सहा महिन्यांचा काळ पुढं सरकला. शाळेचं वर्ष संपलं. उत्तम निकाल लागले. सुधाकरचे वर्ग सगळ्याच बाबतीत आघाडीवर होते. शाळेचाही गुणांचा टक्का वाढला होता. शाळा प्रगतीपथावर जायला सुरुवात झाली होती. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या, परंतु सुधाकर आपल्या गावी गेला नाही. त्याची पत्नी सविता माहेरी जाऊन आली. गावाकडे सुधाकरच्या घरी आईवडील दोघंही चिंतेत होते. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असूनसुद्धा मुलगा आणि सून घरी का नाही आले असा त्यांना प्रश्न पडला. कारण एकच होतं की त्यांच्या प्रश्नांची उत्तरं ना सुधाकरकडं होती ना सविताकडं. मध्यंतरी दोन तीन महिन्यांपूर्वी आईबाबा येऊन गेले. दोन तीन दिवस राहिले सुद्धा. आईनं बाळाचं तोंड पाहायची खूप इच्छा आहे हा विषय मुद्दाम काढला. सुधाकर आणि सविता खालीमान घालून शांत राहिले. मात्र जाताना बाबा सुधाकरला दुसऱ्या लग्नासंबंधी गळ घालून गेले.
हे सगळं संभाषण सून सविता उघड्या डोळ्यांनी बघत होती, उघड्या कानांनी ऐकत होती. सगळा दोष सवितावर टाकून आईबाबा सकाळ उजाडली तेव्हा निघून गेले होते. सुधाकर आईवडिलांची समजूत घालण्याचा प्रयत्न करून थकला, अस्वस्थ झाला, परंतु दुसरं लग्न कदापि करणार नाही याच्यावर मात्र ठाम राहिला. परंतु त्या दिवसापासून सुधाकर जरा शांत झाला. शाळेतसुद्धा आपली वर्ग शिकवणी मुख्याध्यापकांनी सोपवलेली कामं करून सरळ घरी यायचा. सविता नवऱ्याचं मन, त्याची आपल्याबद्दलची प्रेमभावना जाणून होती. त्यामुळं शांत शांत राहणाऱ्या सुधाकरला बऱ्याचदा ती बोलतं करायचा प्रयत्न करायची. आता तर बाजूच्या मावशींबरोबर सुद्धा त्याचं बोलणं कमी झालं होतं. आपल्या घरातले वादविवाद आणि आईबाबांचं बोलणं मावशींना कळलंय आणि मावशींची आपल्याबद्दल काय भावना झाली असेल असा विचार सुधाकरच्या मनात सतत यायचा. मावशी अधनमधनं चौकशी करायच्या, परंतु नवरा बायकोचा दोघांचाही प्रतिसाद थंड असायचा. त्यामुळं बोलायला विषयच सापडत नसायचा. पदार्थांची देवाणघेवाण तर केव्हाच बंद झाली होती. आज शाळेत गेल्यावर पुंडलिक चपराशी सुधाकरला म्हणाला, सर, शाळेतून घरी जाताना थोडं थांबाल का? मला थोडं बोलायचं होतं. हो म्हणून सुधाकर वर्गावर गेला. शाळा संपल्यावर घरी जाताना पुंडलिक जवळ येऊन म्हणाला, सर, एक बोलायचं होतं. आपल्या गावापासून पन्नास साठ किलोमीटर अंतरावर उंच डोंगरावर एक प्रसिद्ध देवीचं मंदिर आहे. असं म्हणतात की देवी नवसाला पावते, तशी तिची कीर्तीच आहे म्हणा. आपण आजकाल पूर्वीप्रमाणे हसत खेळत वागत नाही, सतत कुठल्या तरी चिंतेत असता, हे मला वारंवार जाणवतं. म्हणून आज हिंमत करून तुमच्याशी बोलायचा विचार केला. सर, एकदा देवीच्या दर्शनाला जाऊन या. आपल्या घरी नवीन पाहुणा नक्की येणार बघा. सुधाकरनं कसं जायचं वगैरे जुजबी माहिती घेतली आणि घरी आला. आज त्याच्या मनावरचा ताण थोडा हलका झाला. जाऊन तर पाहू असा विचार करून सविताला सगळा वृत्तांत त्यानं सांगितला. सविता खूप दिवसांनी खुश झाली. येणाऱ्या रविवारी सकाळच्या बसनं जायचं ठरलं. आनंदाची बातमी मावशीला कळली. आतल्या दारातून सगळं बोलणं ऐकू यायचं. सकाळी मावशीने दोघांनाही चहा घ्यायला बोलावलं. दोघांनाही आश्चर्य वाटलं, परंतु विशेष आडेवेडे न घेता ते मावशींकडे गेले. आज सुधाकर प्रसन्न मूडमध्ये होता. गप्पा मारत नाश्ता केला, चहाही झाला. मावशी सुधाकरला म्हणाली, तुम्ही दोघं रविवारी डोंगरावर देवीच्या दर्शनाला जाणार आहात असं रात्री ऐकलं. माझी पण खूप इच्छा आहे दर्शन घ्यायची. हे होते तेव्हा गेलो होतो आम्ही.
तुम्हाला अडचण होणार नसेल तर मी येईन म्हणते दर्शनाला. दोघांचाही नाईलाज झाला, परंतु चला ना असं म्हणून दोघंही घरी आले. मावशी सोबत येणार म्हणून दोघंही नवरा बायको थोडे उदास झाले, परंतु मावशीचे उपकारही विसरण्यासारखे नव्हते. स्वतःची समजूत घालत दोघंही रविवारची वाट पाहू लागले. रविवारी सकाळीच बसनं तिघंही निघाले. जवळपास दीड तासात बस मंदिराच्या पायथ्याशी थांबली. मंदिर उंचावर होतं. मावशी कशी चढून जाणार हा प्रश्नच होता. सुधाकर आणि सविता दोघंही चढून जाताना मावशी वर येते की नाही याचा माग घेत होतेच. थकवा आला की मावशी बसून जायच्या आणि थोड्या वेळानं परत चढायला सुरुवात करायच्या. उशीर झाला पोचायला, परंतु तिघंही वर चढून गेले आणि विश्रांती घ्यायला एका भिंतीला टेकून बसले. थकवा घालवला आणि पुढं दर्शनाला निघाले. मंदिरात विशेष गर्दी नव्हती, त्यामुळे दर्शन लवकर झालं. तिथेही सोबतच बसले. दर्शन छान झाल्यामुळं सगळ्यांचे चेहरे प्रसन्न होते. सुधाकरच्या मनात एक उत्सुकता मात्र होतीच की मावशीने देवीजवळ काय मागितलं असावं. न राहून त्यानं मावशीला विचारलं की मावशी, काय मागितलं देवीला? मावशी शांत होती, म्हणाली, काही नाही रे, असंच. खूप दिवसांपासून देवीचं दर्शन घ्यावंसं वाटत होतं म्हणून हट्ट करून तुमच्याबरोबर आले. मावशी, खोटं बोलतायत तुम्ही, काहीतरी लपवतात. खरं खरं सांगा, काय बरं मागितलं तुम्ही? मावशी कावरीबावरी झाली, डोळे भरून आले. आत्तापर्यंत दाटून आलेला हुंदका आभाळ फाटावं तसं बाहेर पडला. सुन्न वाटलं दोघांनाही. स्वतःला सावरत मावशी म्हणाल्या, काही नाही रे, गेल्या काही महिन्यापासून तुम्हा दोघांची परिस्थिती ती फरफट मी उघड्या डोळ्याने पाहत होते. तुला सदैव मी उत्साही, आनंदी, हसतमुख पाहत आले, परंतु गेल्या काही दिवसात तुझ्यातल्या सळसळणाऱ्या या उत्साहाला कुणाची तरी दृष्ट लागली. तुझ्या घरचं वातावरण आणि तुम्हा दोघांवर आलेली परिस्थिती मी दररोज अनुभवत होते. तुम्हा दोघांना मी कधी परकं मानलंच नाही. काल तुम्हा दोघांचं बोलणं ऐकलं, मला पण वाटून गेलं की आपण सुद्धा देवीचं दर्शन घेऊन आपला नवस देवीसमोर मांडावा. तुझ्या घरी पाळणा हलावा म्हणून बरंच आधी देवीला साकडं घातलं होतं. आज तो नवस देवीसमोर प्रत्यक्षात मांडला. तुम्ही दोघं सदैव आनंदी सुखी राहावं यापेक्षा मला जीवनात अजून काय पाहिजे? आणि आता तुमच्याशिवाय माझं आहे तरी कोण?
मावशीची कारुण्यमय नजर पाहून सविता आणि सुधाकरला पण गहिवरून आलं. काय बोलावं काही सुचत नव्हतं. नातं कुणी या टोकापर्यंत निभावू शकतं? एक आंतरिक समाधान दोघांच्याही चेहऱ्यावर दिसत होतं. कोण कुठलीही मावशी, ना नातं ना संबंध, आणि किती जीव लावते. मावशीला उत्तर द्यायला, काही विचारायला त्यांच्याजवळ शब्दच नव्हते. होतं ते डोळ्यात पाणी, गहिवर, कृतज्ञता आणि मावशींबद्दल अपार आदर आणि श्रद्धा. डबडबलेल्या डोळ्यांनी तिघही मंदिराच्या पायऱ्या उतरू लागले. नात्यातले ना त्यातले ही लघुकथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक अशोक कातुलवार, नागपूर. त्यांचा mobile number nine eight nine zero three nine four eight double zero. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.